नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi आणि सध्या जी आपण दृश्य पाहत आहात ती करमाळा शहरातील आहेत. करमाळा शहरातील छत्रपती चौक ते ST bus stand या दरम्यानचा जो रस्ता आहे त्या रस्त्यातील चिंचकर किराणा स्टोअरच्या समोरील हे दृश्य असून आपण पाहू शकता की कशा प्रकारे हलक्याशा पावसानंतरही या ठिकाणी पाणी साचून राहिले आहे आणि या पाण्यामुळे या रस्त्यातून वाट काढणे हे वाहन चालकांसाठी आणि ये जा करणाऱ्या नागरिकांसाठी मोठे अडचणीचे ठरत आहे. सदर जो रस्ता आहे तो करमाळा शहरानजीकचा जुना बाह्यवळण रस्ता आहे आणि त्या रस्त्यात ठिकठिकाणी अशा प्रकारे खड्डे पडलेले आहेत आणि या खड्डेमय रस्त्यातून वाट काढणे सध्या अवघड झाल्याचे दिसून येत आहे. दरम्यान सदर ठिकाणी थोडासा जरी पाऊस झाला तरी अशा प्रकारे पाणी साचून ये जा करणे हे अवघड होऊन बसते. मात्र याकडे कोणीही लक्ष देत नाही अशी तक्रार येथील स्थानिकांनी नोंदवलेली आहे. आता करमाळा शहरातून पंढरपूरकडे जाणाऱ्या काही वाऱ्या या ठिकाणाहून मार्गस्थ होणार आहेत आणि या दिंड्यांमधील जे पायी चालणारे वारकरी बांधव असतील ते या रस्त्यावरून जात असताना जर हलकासा पाऊस झाला तर त्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागणार हे स्पष्टपणे दिसून येत आहे. दरम्यान रस्त्यावरून ये जा करताना सर्वसामान्य नागरिक, वाहनचालक यांना मोठा त्रास होत असताना सोबतच त्यांची गैरसोय होत असतानाही या अशा खड्ड्यामय रस्त्यांकडे दुर्लक्ष का केले जात असावेत असा सवालही आता निर्माण होऊ लागला आहे. दरम्यान या रस्त्याचा विचार केला तर हा रस्ता मोठ्या वर्दळीचा असून या रस्त्यावरून सातत्याने ST buses असतील अथवा इतर वाहने असतील, सोबतच शाळांना जाणारे विद्यार्थी असतील त्यांना सातत्याने या रस्त्यावरून प्रवास करावा लागतो. मात्र अशा प्रकारची रस्त्याची दुरवस्था झाल्यामुळे त्यांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. सोबतच या रस्त्यावरून प्रवास करत असताना धोकाही निर्माण होत असून अनेक वेळा दुचाकीस्वार तसेच सायकलस्वार घसरून पडून या ठिकाणी जखमी झाल्याचेही स्थानिकांनी सांगितले आहे. आता तरी या खड्ड्याकडे लक्ष दिले जाणार का? या रस्त्याची अवस्था सुधारण्यासाठी प्रशासनाकडून काही कार्यवाही होणार का? याकडे लक्ष लागले आहे. दरम्यान सदर रस्त्याबाबत अथवा अशाच काही रस्त्यांबाबत आपला काय वाटते ही आपली मते कमेंट करून नक्की नोंदवा.